महाराष्ट्रातल्या जळगावमधून गेलेल्या भाविकांचा नेपाळमध्ये अपघातात मृत्यू झालेला आहे. नेपाळमधील नदीत बस कोसळून हा अपघात झाला.
आता जी लेटेस्ट जी माहिती आली आहे त्याच्यापैकी बत्तीस जण ताब्यात आलेले आहेत. त्यापैकी तेवीस जण अतिशय चांगल्या स्थितीमध्ये आहे, त्यांना काय म्हणजे मायनर दुखापत झालेली आहे. काही दहा अकरा लोक आहेत त्यांना थोडंसं गंभीर आहेत आणि काही लोक अजून शोधकार्य सुरू आहे.
तर नेपाळमध्ये भारतीय प्रवाशांनी भरलेली बस नदीत कोसळून ही भीषण दुर्घटना घडली. यात सोळा प्रवासी ठार झाले असल्याची माहिती समोर येते. चाळीस प्रवासी प्रवास करत असलेली बस तानाहून जिल्ह्याकडे मात्स्यागडी या नदीमध्ये कोसळली आणि सर्व प्रवासी महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील आहेत. याच संदर्भातला अधिक तपशील आपण पाहूयात. तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील भुसावळ गावातून एकशे चार जण दोन दिवसांपूर्वी नेपाळ दौऱ्यावर गेले. एकूण एकशे चार जण तीन बसने प्रवास करत होते. पहिले दोन दिवस पोखराला त्यांनी भेट दिली. त्यानंतर सर्वजण शुक्रवारी काठमांडूसाठी रवाना झाले. तीन बसपैकी एक बस मारसागडी नदीमध्ये दुर्घटनाग्रस्त झाली. तर बसमध्ये बहुसंख्य प्रवासी हे कुटुंबातील सदस्य आणि नातेवाईकच आहेत. महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील भुसावळ गावातून हे सर्व एकशे चार जण नेपाळमध्ये गेले होते. तर या घटनेनंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया समोर आली आहे, पाहूयात. मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली. मंत्री गिरीश महाजन आणि मंत्री अनिल पाटील स्थानिक यंत्रणेच्या सातत्याने संपर्कात आहेत. जळगावचे जिल्हाधिकारी नेपाळ सीमेवर असलेल्या महा महाराजा जंगच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात आहेत. एक प्रांत आणि पोलीस उपअधीक्षकही नेपाळ सीमेवर जाणार आहे. तर यात्रेकरूंचे पार्थिव महाराष्ट्रात आणण्यासाठी राज्य आपत्ती व्यवस्थापन कक्षाला सूचना देण्यात आल्या आहेत.